आदिवासी एकजुटीचा झिरवाळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. झिरवाळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. झिरवाळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अध्यक्ष साहेब, खरं तर गेले 2-3 दिवसापासून मंत्रालयामध्ये धनगर आरक्षणाचा मुद्दा असेल, प्यासा भरतीचा मुद्दा असेल, अशा अनेक मुद्द्यांवर आंदोलन चालू आहे. परंतु आज मात्र एक मोठी बातमी हाती येते आहे. नरहरी झिरवळ साहेबांनी आणि त्यांच्यासोबत अनेक दोन मंत्र्यांनी देखील मंत्रालयात उड्या मारलेल्या आहेत. ते थोडक्यात बचावले आहेत. त्यांची तब्येत देखील आता गंभीर आहे. काय सांगाल तुम्ही?
मोरे साहेब, ही खरं तर बाबती फार निंदनीय आहे. आज विधान परिषदेचे उपाध्यक्ष आदरणीय आमच्या आदिवासी समाजाचे नेते नरहर झिरवळ साहेबांना आज त्या ठिकाणून खरं तर आज उडी मारावं लागते. आज नेता सर्वसामान्य जनतेसाठी तो आज खरं तर आज तिथून वर उडालेत, थोड्यावरून बसलेत, त्यांचा बीपी हाय झालेला आहे. आणि म्हणून आमच्या मागण्या काय आहेत? आमच्या टोपीवर नाव आहे, आमची पेसा भरती झाली पाहिजे. आम्ही काय मागतोय? आमच्या लोकांनी एंट्री दिलेत. आमचे हजारो आदिवासी बांधव सुशिक्षित त्या ठिकाणी मोर्चा करतात. गेला वर्ष झाला, वर्ष झाला, आम्ही त्या ठिकाणी मागणी मागतोय की धनगर हटाव, आदिवासी बचाव. आमची मागणी एकच आहे, आमचं आरक्षण हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आणि म्हणून ते आमचं आरक्षण आम्ही म्हणतोय, तुम्ही कुणाला शासनाच्या कोट्यातून कुणाला किती आरक्षण द्या, पण आमच्या ताटातला घास कुठल्याही मांजरांना दिला तर आम्ही गप बसणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारचा झिरवळ साहेबांनी, झिरवळ साहेब असतील, मधुकर पिचड साहेब असतील, सर्व महाराष्ट्रातले 26 आमदार आता विधिमंडळामध्ये आंदोलन करतात. खरं तर आम्ही 4 दिवसापूर्वी मुख्यमंत्रीच्या कार्यालयाच्या समोर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केली. आम्ही गांधी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर आमच्या झिरवळ साहेबांनी गांधी मार्गाने त्या ठिकाणी त्यांनी उपोषण केलं आणि झिरवळ साहेबांना फसवून नेलं मुख्यमंत्र्यांनी. तुमचा निर्णय देतो, तुम्हाला मी घोषणा करतो, पेसा भरती चालू करतो, असं लबाड मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आणि त्या ठिकाणी कॅबिनेट मिटिंग होती मंत्र्यांची, मी त्या ठिकाणी मुंबईला हजर होतो. गांधी पुतळ्याजवळ ज्या टायमाला शांततेच्या मार्गाने, म्हणजे गांधी मार्गाने, गांधींनी जे महाराष्ट्र देशामध्ये गांधीगिरी केली, त्या गांधीगिरीप्रमाणे या विधिमंडळाचे विधान परिषदेचे उपाध्यक्ष झिरवळ साहेबांनी त्या ठिकाणी उपोषण केलं आणि त्या ठिकाणी आम्ही बसून राहिलो. आमच्या झिरवळ साहेबांना आणि 10 आमदारांना घेऊन गेले मुख्यमंत्री, निर्णय देतो, आजचा पाचवा दिवस उगवला. शेवटी आज आमच्या झिरवळ साहेबांवरती वाईट दिवस आला, आमचा नेता वाचला. मंत्रालयाच्या शेवटच्या टोकापासून त्या ठिकाणी मंत्रालयावरून खाली उडी मारली, ती जाळी थोडीशी तुटली. आज आमचा नेता वाचला, पण आता हा महाराष्ट्र पेटणार आहे. आम्ही आता ठरवलंय, आम्ही तरी जगून काय करणार आहे? या ठिकाणी बघा ते बोर्ड, 1600 आदिवासींचा या ठिकाणी कत्तल झाले, 1600 आदिवासींची कत्तल झाले आणि आमचाही जगून काय उपयोग आहे? म्हणून जर 1600 आदिवासींची कत्तल झाली असेल तर आम्ही 16,000 आदिवासी शिवनेर किल्ल्यावरून आम्ही उडी मारल्याशिवाय राहणार नाही. तर आम्ही वर किल्ल्याकडे रवाना होणार आहेत. आम्ही शिवनेर किल्ल्यावरून आम्ही ज्या ज्या ह्या पायथ्याची आमचे 1600 आदिवासींचं कत्तल गेलंय आणि म्हणून आमचं तरी त्या ठिकाणी प्राण गेला तरी चालेल, आम्ही आता शिवनेर किल्ल्यावर उड्या मारण्यासाठी हे आम्ही आता दर्शन घेऊन विकून जाणार आहेत. हे आमचे 1600 आदिवासींचं या ठिकाणी हे बघा, हे माझे कार्यकर्ते, यांचं आम्ही दर्शन घेतो, यांना आम्ही नतमस्तक होतो. आणि या 1600 आदिवासींचं कत्तल या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी झालंय आणि त्यांचाच आदर्श घेऊन आम्ही आता शिवनेर किल्ल्यावरून, आम्ही आता शिवनेर किल्ल्यावरून आम्ही एकदाची उडू, आमचं जीवन संपवू. त्या टायमाला आमच्या आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. झिरवाळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. झिरवाळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. करायचं काय? सबंध कार्यकर्ते आपण काय निर्णय घ्यायचा?
तुरंत लगेच शिवनेरी किल्ल्यावरून उड्या मारूया. आपण सर्वांनी ठरवलंय ना रे? उड्या मारायच्या म्हणजे मारायच्या शिवनेरीवरून.
काय करायचं कार्यकर्ते आपण? मारायचं का उड्या? कुठून उड्या मारायच्या? कुठून उड्या मारायच्या? काय करायचं? उड्या मारायच्या. चला मग आपण जाऊया. पेसा भरती, पेसा भरती, पेसा भरती. अरे बोगस हटाव, अरे बोगस हटाव, अरे बोगस हटाव. अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं काय? साहेब, काय म्हणताय?
अध्यक्ष, काय होतंय, ज्या काही तुमच्या मागण्या आहेत ना, त्याचं तुम्ही पत्र द्या तहसीलदार साहेबांना.
साहेब, आमचं म्हणणं आहे, आम्हाला आम्ही जगून काय करणार? आमच्या 1600 आदिवासींच्या या ठिकाणी कत्तल झाली. आज या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र शासनाचे खरं तर उपाध्यक्ष झिरवाळ साहेब यांनी या ठिकाणी खरं तर आता मंत्रालयातून उडी मारायची वेळ आली, ही बाबती अत्यंत निंदनीय आहे. हे आमचे सगळे कार्यकर्ते आम्ही आक्रमक झालेलो आहोत आणि आम्ही आता निर्णय घेतलाय की झिरवाळ साहेब जर मंत्रालयातून खाली उडी मारतोय तर हे आदिवासी वादळ आणि आदिवासी वादळ कट्टर समर्थक सगळे आम्ही शिवनेर किल्ल्यावर उड्या हाणू.
अध्यक्ष, तुमचं म्हणणं, तुम्ही शिवनेरीवरून उड्या मारून काय प्रश्न मिटणार आहे का?
असं कोण काय करणार?
ते निवेदन द्या तुम्ही शासनाला, आपलं निवेदन.
निवेदन आम्ही वर्षभर देतोय साहेब, आम्ही वर्षभर या शासनाला सांगतोय. आम्ही हातामध्ये दांडकी घेऊन मोर्चा काढतोय. आम्ही बनकर पाटीवरती रस्ता रोको आम्ही आंदोलन केलं होता आणि आम्ही त्या शासनाला सांगितलं होतं की बोगस हटावा आणि आदिवासी बचाव. आमच्या काही मागणी नाही. सरकारने त्यांना काय आरक्षण द्यायचं ते द्यावा, पण आमच्या हक्काचं आरक्षण आहे जे डॉक्टर बाबा आंबेडकरांनी घटना लिहिलं, घटनाने हे आरक्षण त्यांना देऊन अशा प्रकारची आमची मागणी आहे. काय करतो कार्यकर्ता आपण?
शिवनेरीवरून उड्या मारणार.
काय करतो आपण?
शिवनेरीवरून उड्या मारणार.
किती आहे बघा. आपण आता थांबण्याचे पकडाव सगळे कार्यकर्ते, तरुण मित्र. हे बघा, आमचा तरुण पेटलाय, आमची तरुणी पेटले, आमची आई पेटले, आमची बहीण पेटले. आम्ही का पेटलोय? अरे, आमचं आरक्षण हे हक्काचं आहे, नाही कुणाच्या बापाचं. हे खोक्याबाज सरकार, या सरकारला आमचा इशारा आहे, बाबा ना तुम्हाला काय खोके वाटायची ते वाटा, पण आमच्या ताटातला घास जर कुणाला देण्याचा प्रयत्न केला. मी स्वतः त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये गेलो होतो 4 दिवसापूर्वी. झिरवाळ साहेबांना तिथून उठून नेलं, परंतु मुख्यमंत्र्यांनी आमची फसवणूक केली. झिरवाळ साहेबांना म्हणलं 2 दिवसात GR काढतो, पेसा भरती चालू होईल. आता हे माझ्या टोपीवर नाव आहे, पेसा भरती झालीच पाहिजे. हे आमच्या अंगावर नाव आहे. हे बघा, आमच्या माझ्या पाठीवर नाव आहे. काय नाव आहे? झिरवाळ साहेबांना डायरेक्ट पाठिंबा. म्हणून आम्ही सर्वांनी आता निर्णय घेतला आहे, साहेब तुम्ही आम्हाला अडवू नका, आम्हाला जाऊ द्या. एकदा का आम्यावरून उड्या हाणल्या का या सरकारवर गुन्हा दाखल होईल. या सरकारवरती 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जसं 1600 आदिवासींची कत्तल या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी झाले, तसे आज आम्ही इथं असणारे कार्यकर्ते, आमचा उद्दिष्ट आहे आम्ही 16,000 आदिवासी कार्यकर्ते येऊन उद्या शिवनेरी किल्ल्यावरती आम्ही आत्मदानाचा आणि उड्या मारण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही एक आमची सुरुवात आहे, ही आदिवासी वादळाची सुरुवात आहे. अभि नाही तर कभी नाही. आणि म्हणून आमच्या आरक्षणासाठी आम्ही भागतोय, आमच्या पेसा भरतीसाठी आम्ही भागतोय. इथं लोकांना आम्हाला सोयी सुविधा मिळत नाही. जागा रिक्त असताना सुद्धा आमच्या पोरांनी परीक्षा दिल्या आणि त्या परीक्षा दिल्यात गेल्या वर्षभर मोरे साहेब, आम्ही वर्षभर ओरडतोय, वर्षभर रस्ता रोको आंदोलन करतोय, वर्षभर महाराष्ट्र पेटलाय. आणि या सरकारला थोडीशी तरी लाज वाटली पाहिजे का विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय नारायण झिरवाळ साहेबांना आज मंत्रालयामधून उडी मारावं लागते. यांचे जवळ जवळ आले दिवस, यांनी या दिवस जवळ आले, यांनी लवकर तो निर्णय घ्यावा अशा प्रकारचं माझी मागणी आहे. साहेब, हे बघा, आम्हाला जगायचंय, आम्हाला जगायचंय फक्त समाजासाठी, आम्हाला जगायचंय फक्त गोरगरीब जनतेसाठी.
तुमची जी काय मागणी आहे त्याचं तुम्ही व्यवस्थित निवेदन द्या. आता जो काही मंत्रालयामध्ये प्रकार झाला त्या अनुषंगाने तुम्ही या ठिकाणी शिवनेरीवरून उड्या टाकण्यासाठी आलाय, बरोबर? उड्या टाकून आपला प्रश्न मिटणार नाहीये. आपण रीतसर सरकारला जे काय आहे ते आपलं निवेदन सादर करू. साहेबांच्या मान्यतेने आपण ते निवेदन पुढं पण पाठवू, तहसीलदार साहेबांना ते निवेदन देऊ. त्या अनुषंगाने आज तुम्ही आमच्या मते तरी हे आंदोलन तुम्ही इथंच थांबवावं आणि जी काय मागणी आहे ती रिटर्नमध्ये द्या तुम्ही, आपण ती पुढे फॉरवर्ड करूया.
अरे प्यासा भरती झालीच पाहिजे, प्यासा भरती झालीच पाहिजे. झिरवाळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. झिरवाळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
लांडे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लांडे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. किल्ल्याच्या पायथ्याशी सर्व PI साहेब आणि चौधर साहेब, अवसर साहेब यांनी वर पण सुरुवात संपूर्ण पोलिसांनी येडा घातलेला आहे शिवनेर किल्ल्यावरती. आम्हाला कार्यकर्त्यांना वर जाऊन देण्यासाठी बंदी केलेली आहे. या ठिकाणी काही पोलीस डिपार्टमेंटचे लोक आम्हाला इथं खाली खरं चौथरी बोर्डापाशीच आम्हाला अडवलं गेलेलं आहे. वर सुद्धा प्रचंड पोलीस आहेत. आणि म्हणून मोरे साहेब, आम्ही खरं तर आज साहेब आम्हाला उद्यापर्यंत जर हा निर्णय झाला नाही तर तुम्ही तुमच्या वरिष्ठांना सांगा का जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्याच्या आजूबाजूला राहणारा संपूर्ण आदिवासी बांधव, मग तो जुन्नर असेल, खेड असेल, आंबेगाव असेल, माळव असेल, पुणे जिल्ह्यातील आजूबाजूला राहणारे तमाम आदिवासी बांधव, जसा 1600 आदिवासींचं कत्तल झालं तसं आम्ही आता आकडा केलाय की 16,000 आदिवासी बांधवांनी पूर्ण उड्या मारायच्या. आजचा दिवस आम्ही तुमच्या कायद्यानुसार आम्ही आता तर इथं शांत बसतोय, आमचं निवेदन घेतो, तुम्हाला आम्ही तुमच्या वरिष्ठांकडे ते निवेदन पोचू. आणि यदा कदाचित उद्याला जर तुम्ही आम्हाला हा निर्णय तुम्ही शासनापर्यंत आताच्या आता जाऊ द्या, आमचा निरोप झिरवाळ साहेबांना जाणार आहे. आणि म्हणून जर उद्याला हा निर्णय मिटला तर आम्ही सगळे आदिवासी बांधव या ठिकाणी तो निर्णय मागे घेऊ. आणि जर आम्हाला ही पेसा भरती झाली नाही, ते बोगस जर बाजूला काढले नाही तर मात्र आमच्याकडं हा शेवटचा पर्याय आहे. आदरणीय मधुकर पिचड साहेबांनी गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन केलेत. आदिवासी भागातले 26 आमदार आहेत आणि तमाम असे आजी माजी पदाधिकारी भरपूर आहेत. मी एक जिल्हा परिषदचा माजी अध्यक्ष देवराम लांडे आदिवासी वादळ म्हणून माझी ओळख प्रत्येक महाराष्ट्राला आहे. 4 दिवसापूर्वी आम्ही मंत्रालयात गेलतो. आता काही कार्यकर्ते खेडवरून, आंबेगावरून गाड्या भरून निघालेले आहेत.
तुम्ही कुठल्या प्रकारचा आमच्या कार्यकर्त्यांना दमबाजी किंवा करू नका. शांततेमध्ये कार्यकर्ते उद्यापर्यंत थांबून ठेवा. कुठल्या प्रकारचा माझ्या कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही, कार्यकर्त्याला दादागिरी होणार नाही, अशा प्रकारचं तुमच्या पोलिसांकडून आम्हाला सहकार्य करा. कारण आम्ही गांधी मार्गाने 2 दिवस मुख्यमंत्र्यांच्या समोर आम्ही गांधी पूजा केलं. अशा प्रकारचं आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि अधिक काही नाही बोलता. मित्रांनो, आपण जर आज हा निर्णय उद्यापर्यंत लागला नाही तर आपण काय करायचं?
किल्ल्यावरून उड्या मारणार.
काय करायचं? आजचा दिवस गेल्याच्या नंतर उद्याला जर आपला निर्णय भेटला नाही तर आपण 16च्या अधिवेशनाने काय करायचं? किल्ल्यावर उड्या मारायच्या. म्हणजे जीवाची पर्वा करायची नाही. जीवाची पर्वा करायची नाही. ठरलं? पक्का? विचार एक. ठरलं? पक्का? पक्का. धन्यवाद.